आहार तज्ज्ञ आणि weight loss ट्रेनर सांगतात की लोक व्यायाम केल्या केल्या भरपूर घाम निघालेला पाहून फार आशेने वजन काट्यावर उभे राहतात. त्यांना वाटतं जेवढा घाम निघालाय तेवढं वजन कमी, पण अजूनही आपला गैरसमज आहे. वजन तपासण्याची योग्य वेळ असते, पण नेमकं कधी वजन तपासलं जावं हे अचूक दर्शवलं तर तज्ज्ञ मंडळींनी काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्या जाणून घेऊयात. आपला आहार, विहार, झोप आणि एकूणच दिनचर्या यानुसार आपल्या वजनामध्ये चढ उतार होत असतो. सकाळी दिसलेला वजनाचा आकडा संध्याकाळी सारखा असेलच असं नाही. विशेषतः कोणत्याही प्रकारचा व्यायाम किंवा शारीरिक कष्ट केल्यानंतर वजन तपासणं हे पूर्णपणे गैर आहे. वजन तपासताना आपण पुढे दिलेल्या पाच चुका नक्कीच करतो आणि ह्या चुका टाळा आणि योग्य वजन काय ते जाणून घेऊयात. कोणत्याही प्रकारचा व्यायाम किंवा अतिशारीरिक कष्ट केल्यानंतर वजन तपासणं पूर्णपणे चुकीचं आहे. वजन तपासताना आपण काही चुका करतो आणि आपण फायनली हताश होतो. पण या चुका कोणत्या आहेत? जर तुम्ही या चुका टाळल्या तर तुमचं योग्य वजन काय आहे आणि वजन करण्याची योग्य वेळ काय असते हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. जेवण झाल्यावर आपले पोट आपल्याला जड वाटू लागतं. ते केवळ अन्नाचंच नाहीये तर त्याबरोबर ते पाण्याचं देखील वजन असतं. त्यामुळे वजनात कमी अधिक बदल होतात. जे आपले योग्य वजन आहे असं समजणं चुकीचं ठरेल. अनेकांना उशिरा जेवण्याची सवय असते, त्यांनी तर रात्री वजन चुकूनही तपासूच नये. शिवाय जे लोक संध्याकाळी सातच्या आधी जेवण करतात त्यांनी रात्री वजन तपासू नये. लवकर जेवल्यामुळे झोपेपर्यंत पोट हलकं राहतं, पण अन्नाचं पाणी होऊन वजनामध्ये बदल होत असतो. त्यामुळे झोपण्यापूर्वीची वेळ वजन तपासण्यासाठी योग्य वेळ नाहीये. व्यायामानंतर घाम जरी निघत असला तरी स्नायूंना बळकटी मिळून या तात्पुरता बदल होऊन स्नायूंचं वजन वाढलेलं असतं. त्यामुळे व्यायामानंतर तास दोन तास तरी वजन तपासू नये. आपल्यातलेच काही लोक एवढे हेल्थ कॉन्शियस आहेत की त्यांनी प्रत्येक गोष्ट मोजून मापून खातात आणि खाल्ल्यावर वजन तपासतात. त्यामुळे वजन करताना वजनाचा काटा मागे पुढे झालेला दिसून येतो. वजन तपासण्याची योग्य वेळ असते ती म्हणजे सकाळची. जेव्हा तुम्ही तुमची प्रातविधी उरकून घेता तेव्हा पोट रिकामी झालेलं असतं. पाण्याचा थेंब एकही न घेता न खाता जेव्हा तुम्ही तुमचं वजन तपासता तेव्हा तुम्हाला तुमचं अचूक वजन कळतं. वजन संतुलित असावं हे मान्य आहे, पण याचा अर्थ असाच नाहीये की सगळेच लोक बारीक आणि निरोगी असतात किंवा असं नाहीये की सगळेच जाड लोक रोगी असतात. वजन आणि आरोग्य या दोन्ही अपोजिट गोष्टी आहेत. आपली उंची, वजन आणि दैनंदिन कामं, आहार यावर आपलं आरोग्य अवलंबून असतं हे नक्की लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.